जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. ज्या अपेक्षेपेक्षा मला अपेक्षा होती त्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला कार्यक्रम बुवानी केलेला आहे. फक्त जय जय महाराष्ट्र बुवांच्या कार्यक्रमात किती वेळा होत, आता ज्यांनी त्यांनी रेकॉर्डिंग केले. ओके ओके, देतो. दत्ता शिंदे पाड, दत्ता दादा शिंदे मुलांसाठी बक्षीस आलेलं आहे तुमच्यासाठी बक्षीस. हा हा, आता जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. तुम्ही म्हणाल तसं द्या द्या, ते कधी बसतात तिथेच राहिलाय कार्यक्रम. ऐका, सुंदर कार्यक्रम बुवानी तुमच्या समोर ठेवलेला आहे आणि त्याप्रमाणेच या ठिकाणी मीही कार्यक्रम तुमच्या समोर ठेवतोय. मायबापांच्या चरणी माझ्या म्हणायचं आहे काय असू द्या, हे कर जमून ठेवा, असू द्या. हो आ आ नालायकाच्या कानाखाली मी खेचीन सदा सामन्याला फुले ज्ञानाची वेची. कोण वाटेस गेला, कोण वाटेस गेला तर त्याला मी चेचीन. या शक्ती तुऱ्याचा तेंडुलकर मी आहे माझं नाव सचिन. तर हे मी अनेक वेळा बोललोय, बुवा म्हणतात मी तुमची विकेट घेणार. आता हे कोण मुथय्या मुरलीधरन आहेत का हो? हे माझी विकेट घेणार नाही. कोण ग्लेन मॅकग्राथ, ते माझी विकेट घेणार. आता विकेट घेणारे बसलाय तिकडं, त्यांनाही जमलेलं नाही. विचार बुवा असतील, आणखी मंडळी आहेत, आमचे मुळेदादा आहेत या ठिकाणी, ज्ञानदीप दादा भोईनकर शिक्षकी पेशातला माणूस आहे आणि माझी तर इच्छा आहे खरोखर बरेच दिवस बुवांची आणि माझी झाली नाही झुंबड, ती व्हावी, असं होईल होईल होईल. दादा पोटले असतील, बरीचशी मंडळी मित्रांनो आहेत, सर्वजण साक्षीला. कवित्व निश्चितपणे बुवांनी पहिल्यांदा जाहीर केलं अरुण कुमारांचं दिवंगत आहे अजरामर कवी आहे, याला सलाम केलाच पाहिजे. भले तुरेवाला असू द्या, शक्ती पण बुवांचं काय, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. हा करा कष्ट आणि जय महाराष्ट्र बोलायच्या आधी बोला स्पष्ट, तरच तुम्ही शाहीर. नुसता फेटा मानला म्हणून तुम्ही शाहीर नाही. असे काही पेटेवाले खिशात ठेवले सचिन बुवाने. माझा नाद करायचा नाही म्हणून म्हणतोय बघा, जय जय महाराष्ट्र बुवा तुम्हाला तिथून घेतोय पहिल्यापासून. बघा सुंदर कार्यक्रम केलाय. 20 मिनिटाची बारी दिले भामोदकर दादांनी आणि सगळ्या सहकार्यांनी त्यांच्या 20 मिनिटात बारी केलं होतं. कशी आहे ती बघा, ऐका. कजरा मोहब्बत वाला अखियों पे ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान. आता ह्या चाली कशाला ऐकू दाखवू, मी मगाशीच सांगितलं पहिल्या बारीत. माझा पोरगा म्हणतो आता, पप्पान गणपती आला, पप्पान गणपती आला. चालीला महत्व नाही, विषयाला विषय देणं फार महत्वाचं आहे. सुंदर बुवानी स्तवन व्यथा मांडल्या शाहिराच्या, चांगली स्तवन, चांगल्याला चांगलं म्हणणारा शाहीर आहे, चांगल्याला चांगलं म्हणतो. आणि म्हणून गणही गायला सुंदर गण, आशय विषय गणाला आळवणी, सुंदर गण. पण माझे गण मी अनेक देत आलो लोकांना, म्हटलं काहीतरी लोकांना नवीन लागतं दरवर्षी दरवेळेला, आणि मग लोक तेच म्हणत राहते की बुवा मागच्या बारीला गायले तेच तुम्ही गायलं, म्हणून थोडासा वेगळा प्रयत्न करत असतो. म्हणून आज आगमनाचा गण आणला आणि बुवानी गवळण खूप सुंदर गायलेली आहे. गवळणीचं उत्तर देणं क्रमप्राप्त आहे, द्यायलाच पाहिजे गवळणीचं उत्तर. आणि म्हणून म्हणायचं आहे गवळण बुवानी गायली सुंदर. हो हो आ काहीतरी चांगलीच चाल आहे, लक्षात द्या. चला पुढचं गाणं घेऊया आणि मग चाल घेऊया. बुवांशी उत्तर देणार मी गवळींचं. बुवा लक्ष असतं ना तुमचं, आवर्जून सांगतो, तुमच्यासारखा मी विसरत नाही, माझ्या प्रत्येक पॉइंटवर लक्ष असतं, आवर्जून सांगतोय पुन्हा एकदा. तुषार बुवा अजिबात हसायचं नाही. चाल थोडीशी मिस झाले हा, आणि त्यांचे जे शब्द आले ते थोडेसे मिस केलेले आहेत मी, पण मी ते घेणार, 5 मिनिटांना घेणार, देतोय तुम्हाला. चलो.
बस. गवळण देऊन म्हणतात, सुंदर गण सुंदर स्तवन, नाद असं नाही करायचं. गवळण देऊन काय म्हणतात बघा. अरे खट्याळ सुनबाई, खट्याळ सासू, नाठाळ सुनबाई. जरा वरती लाव, वा लाव, चार लाव. हा. खट्याळ सुनबाई नाटाळ, खट्याळ सासू नाटाळ सुनबाई, या दोघी ही वाचाळ. खट्याळ सासू नाटाळ सुनबाई, हो दोघी ही वाचाळ. या राधाबाईचं वाढवलं माठ, आला कृष्णावर आळ. असं काहीतरी त्यांचं होतं. चला असो. आता राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे त्यांच्या शेवटपर्यंत गवळण मला तर नाही मिळालं. मी गवळण ऐकायला मुद्दाम बाहेर आलो, गणाला स्तवनला नाही आलो आणि गणाला पण नाही आलो. पण राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे सांगितलं बुवानी, पुरी गवळण होईपर्यंत नाही सांगितलं. ते त्यांनी सांगायला पाहिजे होतं, कारण ते त्यांच्या गवळणीत बोलले होते, कुणी वाढवलं, कुणी वाढवलं तू सांग, त्याचंच पैसे तुला देणार आहेत आज, ते तू सांगायचं आहे. बुवा सॉरी तुम्हाला चुकून तू म्हणालो आज, सॉरी बुवा, माफी मागतो त्यासाठी. मग तुम्हाला सांगतो, तुम्हाला म्हणजे तुम्ही सांगायचं आहे की कुणी वाढवलं ते, आपोआप तर वाढणार पांडुरंग हरी. मग ते कुणी वाढवलं? ज्यांचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय, तुम्हीच सांगितलं पायाने अपंग, पण बुद्धीनं अपंग नव्हते, पायानं अपंग होते. मग त्यांचं जर तुम्ही प्रतिनिधित्व करताय किंवा त्यांची जर तुम्ही गाणी गाताय, त्यांची गाणी गाताना आपण जे काय गाणार आहे त्याची आपल्याला माहिती नको हवी. मग राधाबाईचं माठ कोणी वाढवलं ते तुम्ही दुसऱ्या बारीत तरी सांगाल, नाही तर दुसऱ्या बारीत जर बाहेर गेलो तर तुमचा फेटा पण नाही राहायचा आणि काहीच नाही राहणार. आणि काय मी तर ठेवणार नाही आता पाहिजे ह्याच बारीत, तर तुमचा काय राहील फेटा, उद्या सकाळी फेटा. आवर्जून सांगताय म्हणून मी उत्तर कसं देतोय ते बघा, उत्तर कसं देतोय ते बघा कसं. तुला भीमान केलंय वाघ, का फिरतोस लांडग्या माग, राधाबाईचं वाढवलं माठ, आला कृष्णावर आळ. शब्द बुवांचे ऐका. मग लबाड भारी लबाड नंदाचा हरी, लबाड भारी करतो आमचा छळ.
सासू सुनेन धरून याला, नंदाचा हरी लबाड भारी करतो आमचा छळ. सासू सुनेन धरून याला, सासू सुनेन धरून याच्या फासलं तोंडाला काळ. सासू सुनेन धरून याच्या फासलं तोंडाला काळ. धरून याच्या तोंडाला काळ. धरून याच्या. ऐका विषय म्हणायचं मी थोडक्यात देतोय, थोडक्यात. मग आणखीन एक कटिंग होती, नाही देत आता, वेळेचा अभाव आहे. नाही काय म्हणतात, तुझ्यामध्ये किती दम हाय आहे. अरे मेल्यास बुवा, कोकणात नाही येतास, जरा मराठी तरी धड वाल. हाय हाय, अरे आहे आहे. तुमच्या किती काय, तुमच्यामध्ये किती जोर आहे, माझ्या समक्ष पाहू दे. मेलास मेलास बुवा. अरे काय व्याकरण ज्ञानदीप दादा, ओ बुवा तुम्ही शिक्षक आहात, यांना शिकवा जरा व्याकरण. आणि हे असलं बुवा म्हणतात मला सचिन बुवा तुमची इकडे काढणार मी. एवढा सोपा सचिन बुवा नाही, एवढा सोपा आहे का? बरं आता बघा, मी का आहे नाही आहे काय करीत बसत नाही. ऐका, मी थोडक्यात देतोय तुम्हाला, बघा काय म्हणायचं आहे थोडक्यात गोडी. गोष्ट ही खरी, झाला त्रास जरी, गोष्ट ही खरी, खरी का नाही, झाला त्रास जरी, मरण नाही मुळीच सत्याला. गोष्ट ही खरी, झाला त्रास जरी, अहो पण मरण नाही मुळीच सत्याला. आडवा घालून उतानी पाडला मी आज अमोल दैत्याला. कसा अमोल दैत्याला काढतोय बघा. अमोल, अमोल या नावाचं एक वेगळं मिनिंग आहे किंवा अर्थ आहे त्याला. अमोल, ज्याचा मोल करता येत नाही. मग तो भीम म्हणतोय हा अमोल दैत्य, अनमोल अमोघ दैत्य आहे, अनमोल दैत्य आहे, ज्याला अजूनपर्यंत कोणी हरवू शकला नाही, मग मी याला हरवणार आज. काय म्हणताय का? म्हणून बुवा तुम्ही राग मानू नका, पर्सनली घ्यायचं नाही अजिबात. सचिन कशी गाठ आहे, कशी दुसरीच फेरी आपली, दुसऱ्यांदाच. पण जेव्हा तुमची आणखीन माझ्याशी कार्यक्रम होतील त्या दिवशी गाण्यांची वानवा होईल, मग कुणाकडे जाल?
अरुण दादा आहेत, तुम्हीच सांगितलं आता. मग स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहायला शिका आणि मग सचिन बुवाची इकेट काढा आणि तुम्हाला जमलं, तोपर्यंत जमणार नाही. म्हणून गोष्ट ही खरी, झाला त्रास जरी, अहो पण मरण नाही मुळीच सत्याला. आडवा घालून उताणे पाडणार, आडवा घालून उताणे पाडणार मी या अमोल सत्याला. आडवा घालून उताणे पाडणार मी या अमोल सत्याला. गोष्ट ही खरी, झाला त्रास जरी, गोष्ट ही खरी, झाला त्रास जरी, मरण नाही मुळीच सत्याला. या अमोल सत्याला, आडवा घालून उताणे पाडणार या अमोल सत्याला. आता माझा दोष नाही, त्यांचं नाव आहे अमोल, ते म्हणतात मी दैत, फक्त दैत. पण अपभ्रंश काय आपल्याला सांगायला नको, शब्दाचा मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते, वळवावी तशी वळते. तरी म्हटलं अजून 500 रुपये राहिले कुठं, तर इथेच राहिलं होतं. काय दादा, सचिन दादा साळवी आमचे मित्र या ठिकाणी, खास करून संगमेश्वरातून मित्रांनो बरीचशी मंडळी आहेत जीवाभावाची, ज्यांची मी नावं मी आवर्जून सांगितलं, घेतली नाही. आणि मलाही माहिती आहे की लोक नाराज होणार नाही. जरी आता ज्ञानदीपदादांचं किंवा उमेशदादांचं नाव लेट घेतलं असलं तर ती मंडळी नाराज होणार नाही, निश्चितपणे मला खात्री आहे. आणि हेच प्रेम राहावं एवढी सगळ्यांची विनंती. सचिन दादा साळवी दादांच्या माध्यमातून तुळसणी गाव, तुळसणी गावातले सुपुत्र आहेत आणि माझ्या अनेक कार्यक्रमाला दादा उपस्थित असतात. आवर्जून आपल्या आपल्या सेवेचं ही या ठिकाणी आपल्या उपस्थिती दर्शवित असतात आणि त्यांना सुद्धा या निमित्ताने मानाचा मुजरा. जेवढे येतात तेवढे सांगतो, बघून घ्या. 501 आहेत बुवा, नुसता फेटा हलवून जमत नाही. आणि टोपीत जेवढं जमवलेत ना तेवढं तुमच्या फेट्यात नाही, लक्षात घ्या. आणि कारण बघा, ही मेहनत आहे, याच्या मागं मेहनत आहे, प्रचंड मेहनत आहे. ती मी आता तुम्हाला सांगत नाही, तेवढा वेळ नाही. म्हणून मला काय म्हणायचं आहे, म्हणून मला म्हणायचं आहे काय, आया बायानो, आया बायानो, बुवानी मला रामायणातला प्रश्न विचारलाय. जरूर गेल्या वर्षीच्या कार्यक्रमात त्यांनी प्रश्न मला दिलेला आहे. फक्त प्रश्न जेवढं जसं बुवा म्हणतायत की साधा सोपा सरळ, एवढा सरळ नाहीये. एवढा सरळ असता तर कधीच सुटला असता, सरळ नाहीये. आणि खोटं उत्तर आपल्याला द्यायला आपल्या बापानं शिकवलेलं नाही. खरं सांगतो, एवढा सोपा प्रश्न नाहीये त्यांचा. निश्चितपणे अभ्यास करूनच विषय काढलेला आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे थोडस मी माघार घेतलेले आहे बुवांच्या विषयासाठी, पण त्यांना रामायण देतोय, रामायणच देतोय. म्हणायचं आहे काय? चार चार आया बायानो, आया बायानो, त्यांनी प्रश्न विचारलाय मंदोदरीचा. मग मी त्याच्या आधीचा विषय ऐकवतोय. याला म्हणतात जुगलबंदी, याला म्हणतात विषयाला विषय देणं. मी मगाशीच सांगितलंय, ताली देणं महत्वाचं नाही, विषयाला विषय देतोय. कसा? आया बायानो, आया बायानो, सांगू मी काय या रडव्याला. मंदोदरी म्हणते, रावणाची बायको, की बाकीच्या नळावर जशा बायका भेटतात ना, भांडतात जशा एकमेकीचं सांगतात सकाळी, माझा नवरा असा करतो, माझा बायको, माझा पोरगा असा करतो, तसंच ती सांगते त्याच्या सवंगड्याला. मंदोदरी सांगते, आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, आया बायानो सांगू मी काय या रडव्याला, याच्या बहिणीचं कापलंय ना, शूर्पणखेचं कापलंय ना, पण लाज नाही चुकून या बडव्या. शूर्पणखेचं कापलंय ना, पण लाज नाही चुकून या बडव्या. या बायानो सांगू या बडव्याला, या बायानो सांगू मी काय या बडव्याला, विषय का? विषय का? श्रीलंकेचा हा राजा आणि बडव्यालाच म्हणालो. बडवे म्हणजे ब्राह्मण, बडवे म्हणजे भक्त. जसे विठ्ठलाचे बडवे तसा शंकराचा बडवा होता, शंकराचा भक्त होता रावण. म्हणायचं आहे काय? श्रीलंकेचा हा राजा, पतिराया जणू काही माझा, पतिराया जणू आहे माझा, पती आहे माझा. याच्या नावाचा गाजा वाजा, बहिणीला मिळाली सजा, बहिणीला मिळाली सजा, बहिणीला मिळाली सजा. उतरला माझ तरी या रुबाब चढव्याला, उतरला माझ तरी या रुबाब चढव्याला. याच्या बहिणीचं कापलंय ना, शूर्पणखेचं कापलंय ना, पण लाज नाही सांगू या बडव्याला. शूर्पणखेचं कापलंय ना, पण लाज नाही सांगू या बडव्याला. वा, एकाच विषयात गारद आहेत तुम्ही. विषय शास्त्राधारे आहे, पटवून अगदी कोणीही आला तरी पटवून देणार विषय. एक अजून माझ्याकडे ताकदीचं इंजेक्शन आहे, पण इकडनं <laughs> हा इकडून मग आता 11:30 वाजले ना, आणि मग 12 वाजले की यांचे 12 वाजतील. हो, yes sir, yes sir, I know that's, मला कल्पना आहे. कुठल्या? ओके ओके, दत्तादा शिंदे, हा त्यांच्यासाठी, त्यांच्याकडून बक्षीस आमच्या मुलांसाठी. आज पोरांवर अगदी म्हणजे मी पण आवर्जून सांगतो बुवा, ही पण आपल्या घरच्या गायचीच आहे, काय बाहेरची नाही. तुम्ही सांगता ना मी शाखा तयार केली. अहो आता काय सांगू तुम्हाला, आमचं कर्माचं रवडव, आम्ही काय काय करायचो इथपर्यंत येण्यासाठी. तर तुम्हाला काय ह्या लोकांना सांगून नाही पटत, हा आपला आपण करायला लागतो. कारण बघा, जन्म एकदाच आहे, मरायला एकट्याला, बायको येत नाही मरायला, कोणी नातेवाईक येत नाही, आपल्याला आपलंच करावं लागतं. हे आमचीच आहे, घरच्या गाईचीच आहे, सांगतोय तुम्हाला आवर्जून. आणि गावावरून आणले काय हो पोरांना, कुठं आले? हा आले ना, मग म्हणून सांगतो तुम्हाला, ही मुंबईची नाही मिशी वाढवून, भले खर्च होऊ द्या, होऊन द्या खर्च, आहेत आपलं सरपंच. ओके चला, आले आणखी असो. एक गाणं मला घ्यायचं होतं पण नको. बुवांना खरोखर चांगले शाहीर आहेत, होतकरू शाहीर आहेत, आणि त्यांनी घडावं आहे ना. आम्ही बी घडलो, तुम्ही बिघडू नका बुवा, तुम्ही घडा, तुम्ही बिघडू नका, असं एवढी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि दुसरी फेरी दादा तुमच्या सगळ्यांच्या हा बक्षीस दत्ता दादा शिंदे, दत्तादा शिंदे, छोटीसाठी आपल्या मुलांसाठी सगळ्यांसाठी बक्षीस. दत्तादांनी मगापासून खूप तुम्ही कार्यक्रम अंगावर घेतलेला आहे आणि खरोखर तुमच्यासारख्या दर्दी प्रेक्षकांची कमी आहे आज मुंबई सारख्या या रंगमंचावर. तुम्हाला लाख लाख आभार व्यक्त करतो तुमच्या प्रती. आणि माझा दुसरा कार्यक्रम थोडक्या शब्दामध्ये, शेलक्या शब्दामध्ये, शाण्याला शब्दाचा मार, येड्याला काठीत मारा, फरक नाही. कधीतरी भेटाल कुठल्या तरी कोपऱ्यात, चांगला कार्यक्रम करू, ओपन मध्ये ओपन करू. तुम्हाला दुसऱ्या फेरी शुभेच्छा देतो आणि दुसरी फेरी संपवतो. फक्त विनंती एवढीच आहे, विनंती एवढीच आहे, जोडीला कोण शाहीर आहे तो पाठ करून या. तुमच्या जोडीला कोण शाहीर आहे त्याचं नाव येताना पाठ करून या. आवर्जून सांगतो, शाण्याला शब्दाचा मार. धन्यवाद.